में ग्राम पंचायत है, ऐसा गिरमी का नहीं. और इधर बहुत निष्काळजीपना का है, कैसे उठा है, क्या क्या करे, क्या क्या मारला फोड़े.
कौन सी ग्राम पंचायत?
हाँ, ये ग्राम पंचायत है कि पूरी तुम देखो, ये रात का लोग गिरते, ये नाली में एक औरत गिरी थी यहाँ पर, ये नाली में शादी जा रही थी. तो ये इंतजाम करना है ये ग्राम पंचायत वाले कर. तो हम गए थे हमारे साहब की तरफ, बनसोडे साहब तरफ, लातूर को. उन्होंने बोले, बघा तुम्हाला सांगतो आम्ही, हे एरिया माझ्या अंडर नाही, हे ग्रामपंचायतचे लोक करावं.
करायला.
हां.
तुम्ही ग्रामसेवकांना, उपसरपंचांना, सरपंचांना भेटलात का?
सगळं भेटले आम्ही. लातूरला बनसोडे साहेबाच्या घरी गेलो आम्ही.
तुम्ही टॅक्स कुठे भरता?
आम्ही निडेवाला भरतो ग्रामपंचायत.
त्यांना काय विचारलं का तुम्ही?
हे इथं एक माणूस आहे ना, त्या कामापुरतं ते काय तेवढं 8 नंबर हे ते बैनाम्याचे हे करून नोटा घ्यायचे कामाचे. काहीच नाही.
काय नाव काका तुमचं?
हा?
नाव काय तुमचं?
माझं नाव हाजी उस्मान साहेब आहे.
वरती ग्रामपंचायत निडेबन ग्रामपंचायतीवरती अविश्वास दाखल करण्यात आलेला होता. 15 सदस्य संख्या आहे, 12 लोकांनी त्यांच्यावर अविश्वास दाखल केलेला होता. तहसीलदार साहेबांनी अविश्वास दाखल मांडण्यासाठी तारीख दिलेली होती, परंतु या ज्या लोकांवरती सरपंच उपसरपंचावरती अविश्वास जो दाखल केलेला होता त्या लोकांनी आता आपला अविश्वास ठराव या ठिकाणी मंजूर होणार म्हणून 12पैकी एका सदस्याला त्यांनी पैसे देऊन फोडले आणि अविश्वास त्या ठिकाणी बारगळला गेला. या ठिकाणी 25,000 कोटीचा भ्रष्टाचार 12 सदस्यांनीही त्या ठिकाणी मंजूर केलेला सांगितलेला होता, परंतु ते टाळण्यासाठी पैशाचा आमिष दाखवून सरकारचा प्रलोभन सरकारकडून आम्ही पुन्हा ही कामं करून देऊ असं आश्वासन देण्यात आलं आणि अविश्वास बाळगला. वस्तुस्थिती ही आहे की या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे, रस्ते होत नाहीत, पिण्याच्या पाण्याची सोय नाही आहे, लोकांना जाण्यासाठी येण्या जाण्यासाठी रस्ता नाही आहे. आणि म्हणून आमची आपल्या प्रसार माध्यमातून आम्हाला एकच विनंती आहे की हा रस्ता लवकरात लवकर आपण दुरुस्त करून द्यावा, ही सर्व नगरवासियाच्या वतीने मी आपणास आग्रहाची विनंती करत आहे. मी पंढरनाथ मोहनराव नेळगे, सामाजिक कार्यकर्ता, सेवानिवृत्त शिक्षक, निडेबन. आम्ही या नगरीत राहणाऱ्या लोकांनी वेळोवेळी सरकारकडे पाठपुरावा केलेला आहे. प्रत्येक वेळी निवडणुकीच्या वेळी हा रस्ता चांगला करण्यात आला आश्वासन दिलं जातं, परंतु आश्वासनाची पूर्ती केली जात नाही. यावेळी मागच्या वेळी आम्हाला आश्वासन झाले. मी पंढरनाथ नेळगे या नगरीतील एक कार्य असून वेळी लोकांच्या सह्या घेऊन मी पाठपुरावा केलेला आहे. माननीय संजयजी बंगले साहेब यांनाही निवेदन देऊन 100 ते 200 लोकांच्या सह्या देऊन आम्ही ठिकाणी पुरवठा त्यांनी या रस्त्यासाठी 10-15 लाखाची मंजुरी आम्हाला मंजुरी दिली, तो ते अद्याप झालेली नाही आहे. असं आम्हा सर्वांना फक्त आश्वासनं दिली जातात, पण आश्वासनाची नाही हिचा नगरीतील लोकांचं दुर्भाग्य आहे. आणि हा रस्ता, हा मूळ रस्ता कल्पना टाकीपासून जाणारा ग्रामपंचायतीचा जो रस्ता आहे हा जवळपास कमीत कमी 20 फीट रस्ता आहे, पण या ठिकाणी 10 फीटाचा रस्ता सुद्धा राहिलेला. चोहीकडून आक्रमण केलं जातं. निवडणुकीच्या पुढे मतासाठी राजकीय पुढाऱ्यांनी आपली बाजू घेण्यासाठी कुणालाही एक शब्द बोलत नाहीत आणि फक्त करतो म्हणून आश्वासनं देतात आणि करत नाहीत. ही आमची शोकांतिका आहे. आमची आपल्या माध्यमातून शासनाला हीच विनंती आहे की हा रस्ता तात्काळ आपण दुरुस्त करावा आणि जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांची गैरसोय आपण दूर करावी, हीच माझी नम्र विनंती आहे.
काय मागणी आहे प्रशासनाकडे, काय सांगा?
काय नाही, त्याने रस्ता चांगला करावा हीच मागणी, दुसरं काय नाही.
आपण एवढ्या दिवसापासून काय काय म्हणजे त्रास होतो, मुलं असतील, विद्यार्थी असतील, या परिसरातील तुमचे आई वडील असतील, तुम्ही जाता येता वगैरे, दिवसातून 4-2 वेळा इकडे परिसरातून जाता येता, काय भावना आहे ग्रामपंचायतला, काय म्हणाल तुम्ही सांगा?
ग्रामपंचायतला एवढंच म्हणणं आहे की काम लवकरात लवकर करावं, हेच नम्र विनंती, दुसरं काय नाही.
मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी घेऊन जाता आपण, आणि काय अवस्था या रस्त्याची? काय सांगाल तुम्ही प्रशासनाला, काय सांगाल या रस्त्याबद्दल?
रस्ता बनवून द्यावा लागेल.
तुम्हाला कसरत करावी लागते का या रस्त्याने जाता येता?
करावंच लागते की.
गाडीचं काय खराब होतं का, पार्ट वगैरे काय जातं?
बघू तर लागू सर, कसले खड्डे कसले काय आहे.
किती वर्षापासून हे आहे?
ते ग्रामपंचायतचं कामच झालं नाही. ग्रामपंचायत हे रोड.
कोणती ग्रामपंचायत?
हे निडेबन ग्रामपंचायत आजपर्यंत कामं झाले नाही.
तुमचं नाव?
शेख इस्माईल.
अवस्था जी आहे ती खूप खराब आहे या रस्त्याची.
काय सांगा सर, कुठले रहिवासी आपण?
या परिसरातच राहणारे सर आहेत.
काय सांगाल या रस्त्याच्या
त्यांची प्रतिक्रिया घेऊया या रस्त्याबद्दल.
काय फार
सर, काय सांगाल तुम्ही या रस्त्यावर किंवा या परिसरामध्ये अनेक वर्षापासून राहता.
दुरावस्था आहे फार. पावसाळ्यात लई कसरत करायला लागते या रस्त्यात.
नागरिकांनी मागणी
तुम्ही कुणाला बोललात का रस्त्यासंबंधात?
सांगितलंय.
ग्रामपंचायत, सरपंच?
सांगितलं, बनसोडे साहेबाकडे दिले निवेदन, सगळं दिलं.
तरी रस्ता होत नाही.
मंजुरी मिळाली म्हणते, आता काय नेमकं माहिती.
या ठिकाणी
दररोज मला वाटतं एक दोन चार तर फेऱ्या होत असतील.
रोज चार फेऱ्या होत्या.
परंतु रस्ता आणखीही तसाच खराब आहे.
हो, तसंच खराब आहे.
काय मागणी आहे तुमची, काय भावना आहे या रस्त्याबद्दल?
हे आपले सरपंच उपसरपंच काहीच काम करत नाहीत. आता तर नाल्या बिल्या सगळं भ्रष्टाचार करत आहेत. हे बेल्लाळी मॅडम तर मिटिंगला सुद्धा येत नाहीत. हे घरातच हे सगळं त्यांचं मुलगाच बघते ग्रामपंचायत.
बेलाळी मॅडम कोण आहे ते?
बेल्लाळी मॅडम सरपंच आहेत, त्यांचं मुलगाच बघते ग्रामपंचायत, सगळे व्यवसाय त्यांनाच बघते.
सरपंच असतील तर उपसरपंचांना भेटायचं होतं.
उपसरपंच बी काय करू शकणार, त्यांनी येऊ नाच तिथं.
बर, ग्रामसेवक?
ग्रामसेवक येते दुपारी 2ला लगेच जाते.
आहेत. प्राध्यापक गाजरे सर आपल्यासोबत आहेत. सर, तुम्ही या परिसरामध्ये अनेक वर्षापासून राहता, या रस्त्याची अवस्था तुम्ही बघता तर काय मागणी आहे तुमची, या रस्त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
खूपच बिकट अवस्था आहे. रस्त्यानं चालत जाण्यासाठी सुद्धा रस्ता नीट नाही. हा वाहनं तर तिकडेच गेले, नाल्या नाहीत, रस्ते नाहीत. रस्त्यानं पावसाळ्यामध्ये खूप पाणी असतं, जाण्या येण्याचा खूप खूप नागरिकाला त्रास आहे. लवकरात लवकर हा रस्ता मंजूर होऊन हा रस्ता झाला पाहिजे अशी सर्व जनतेची अपेक्षा आहे.
ठीक आहे, धन्यवाद सर.
काय रस्ता व्हावे का नाल्या व्हावे, काय तुम्हाला सांगा, जाता येत नाही नीट, गाड्याला जाता येत नाही.
किती वर्षापासून हे हाल आहे इथले?
हे लई दिवसापासून आहे भाऊ आले.
दिवसापासून का वर्षापासून?
लई वर्षापासून आहे. हा, ते तुम्हाला सांगू का?
त्रास तर होतेच.
काय मागणी आहे प्रशासनाकडे, काय सांगा?
काय नाही, त्याने रस्ता चांगला करावा हीच मागणी, दुसरं काय नाही.
आपण एवढ्या दिवसापासून काय काय म्हणजे त्रास होतो, मुलं असतील, विद्यार्थी असतील, या परिसरातील तुमचे आई वडील असतील, तुम्ही जाता येता वगैरे, दिवसातून 4-2 वेळा इकडे परिसरातून जाता येता, काय भावना आहे ग्रामपंचायतला, काय म्हणाल तुम्ही सांगा?
ग्रामपंचायतला एवढंच म्हणणं आहे की काम लवकरात लवकर करावं हेच नम्र, दुसरं काय नाही.
नमस्कार, जय हिंद. आपण जे या ठिकाणी मोहीम जे राबवलात, खरोखरच तुमचं कौतुक केलं पाहिजे की तळागाळामधील लोकांना तुम्ही न्याय देण्याचं काम करता पत्रकार. सर्वप्रथम मी तुमचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. आता तुम्ही प्रत्येक इथल्या रहिवाशांची तुम्ही मुलाखत घेतलेली आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये, आत्म्यामध्ये एक राग आहे. ते असं बोलतात की ह्या नगरीला कोणी यांचं वालीच नाही. आज तुम्ही बघता रस्ते जर अवस्था बघितली तर एवढे खड्डे पडलेले आहेत. अनेक वर्षापासून मी आता इथं माझी शाळा आहे तरी येणं जाणं करतो. आता सरांनी म्हणले की ग्रामपंचायतीचा एका विषय आहे, तुम्ही ऐकलेलंच आहे. आदरणीय मंत्री महोदयांना पण सगळ्यांनी निवेदन दिलेलं आहे. मंत्री महोदयांना पण 50 लाख रुपये काहीतरी मंजूर झालेला आहे. परंतु हा निधी इथं का वापरत नाही असं म्हटलं जातं. लहान मुलापासून ते पूर्ण बुजुर्गापर्यंत आदरणीय बनसोडे साहेबांना विकास पुरुष, विकास रत्न अनेक उपाध्या त्यांना दिलेल्या आहेत आणि ते मान्य केलं पाहिजे. परंतु या ठिकाणी जर आपण बघितलं तर थोडंसं चित्र जरा वेगळं दिसतं. तर ह्या जे निडेबन जे जे भाग आहे याच्यावर अन्याय का करतात ते, तर कुठला राग आहे त्यांच्यामध्ये किंवा काय इथं त्यांनी कधी आलेलं नाही आहे किंवा बघितलेलं नाही आहे, तर थोडंसं तुमच्या माध्यमातून आदरणीय मंत्री महोदयांना थोडंसं याच्यावरती आमची नम्र विनंती आहे. सर, इकडे बी तुम्ही बघा आणि हा पण भाग हा तुमच्याच एरियामधला आहे, तुमच्याच मतदारसंघामधला आहे. कारण काय एकावर अन्याय एकावर न्याय असं करू नका, कारण तुमचं नाव खूप चांगलं या ठिकाणी नगरीमध्ये घेतात, विकास रत्न म्हणतात. थोडंसं जर तुम्ही लक्ष दिलात तर ह्या ह्या नगरीचे जे नागरिक आहेत त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल आणि खरोखरच जे काही तुम्हाला उपाध्या मिळाल्या आहेत त्यांना शिक्कामोर्तब होईल. आज लहान लहान मुलं, हजारो मुलं इथून वेगवेगळ्या शाळेमध्ये अभ्यासक्रमासाठी जातात, त्यांच्या गाड्या येतात. ते गाड्या कधी कधी असं वाटतं की हे गाडी पलटी होती की काय, एखादी मुलगा जर त्याच्यामधले काय धोका झाला तर किती मोठं नुकसान होऊ शकतं. आज आपण वेगवेगळ्या ठिकाणी बघतो, चांगलं काम करताय तुम्ही, परंतु इथं थोडंसं लक्ष द्या, त्या माध्यमातून आपल्याला विनंती राहील. आणि खरोखरच तुम्ही सगळ्यांनी आलात, इथली परिस्थिती आज बघा किती हे त्या नागरिकाचं आरोग्य किती धोक्यामध्ये येऊ शकतं, किती घाण या ठिकाणी झालेली आहे.
आता हे शेजारी आमचं घर आहे सर.
हा,
इथं पाणी टाकलं जातं.
किती मला असं वाटतं की मीच आता काहीतरी करावं, इथं जेसीबी घेऊन हे सगळं साफसफाई करून टाका. तुम्ही मला वेळ द्या, मी स्वतःहून हे साफ करेन.
हाच घर आहे माझं, हे बघा शेजारी.
कधी तुम्ही जर आलात तर जेसीबी सगळं काय आहे. परंतु माझी पहिल्यांदा विनंती राहील, प्रशासन काय करते, कारण का त्यांना पगारी मिळतात, त्यांना सगळं म्हणजे जे काय फंड आहे ते मिळतं, इथे नागरिक टॅक्स सुद्धा भरतात. असं म्हटलं जातं की उदगीर नगरीमध्ये निडेबन हे सगळ्यात रिच अशी ग्रामपंचायत आहे.
सगळ्यात मोठी ग्रामपंचायत आहे.
फंड पडून राहिले. एका दिवशी तुम्हीच बातमी दिला होता की कितीतरी करोडो रुपये त्या ग्रामपंचायतीत पडून आहे, ते वापरत नाही. का वापरत नाही त्याचा शोधापर्यंत तुम्ही जावा, माझी कळकळीची तुम्हाला विनंती राहील. आणि या नगरवासियाचं जीवन सुखकर करा, एवढीच आपल्याला नम्र विनंती.